गणेश विसर्जनानंतर मुंबईच्या चौपाट्यांवरती स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
मुंबईमध्ये विसर्जन मिरवणुकीचा सोहळा पार पडला, मात्र त्यानंतर आता स्वच्छता अभियानाला सुरुवात झाली आहे. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये स्वच्छतेचा पंधरवडा या अभियानाची सुरुवात झालेली आहे. या अभियानाअंतर्गत सलग पंधरा दिवस मुंबईचे जे किनारपट्टी आहेत, समुद्र किनारे आहेत, ते साफ केले जाणार आहेत आणि हा अभियान हे अभियान सलग पंधरा दिवस म्हणजेच दोन ऑक्टोबरपर्यंत राबवले जाणार आहेत. यामध्ये अनेक एन जी ओज आहेत, शाळकरी मुलं आहेत, एन एस एसची विद्यार्थी आहेत, त्यामुळे अशा ज्या संघटना आहेत त्या संघटनांकडून साफसफाई मोहीम राबवली जाणार आहे. त्यासोबतच मुंबई महानगरपालिकेचा देखील एक मोठा वाटा ह्यामध्ये आहे. जे काही निर्माल्य असतं समुद्र किनाऱ्यावरती लोक येऊन ठेवतात गणपती विसर्जनाच्या वेळेला, ते सर्व साफ केलं जात आहे आणि हा कार्यक्रम सलग पंधरा दिवस सुरू राहणार आहे. आजच मुख्यमंत्री यांनी देखील स्वच्छता केली आणि स्वच्छता पंधरवड्याच्या ह्या अभियानाला सुरुवात देखील केली. त्यामुळे हा जो मानस आहे जे सर्व समुद्र किनारे आहेत साफ करण्याचा, तो त्यांनी घेतला आहे. सोबतच जे पोस्टर लागलेले आहेत गणेशोत्सवासाठी विविध पक्षांमार्फत, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल आणि इतर जे पक्ष आहेत ते देखील काढण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत आणि ते देखील एक पर्यावरणाचा आणि स्वच्छतेचा भाग असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे ते तात्काळ काढा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.